नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
एमआयडीसी कामगारांना चाकूचा धाक दाखवून लुटणाऱ्या टोळीस एमआयडीसी चुंचाळे पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. तीस मोबाईलसह एकूण तीन लाख चोपन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून चार इसमांना अटक करण्यात आली आहे. एमआयडीसीमध्ये काम करून रात्रीच्या वेळी घरी जात असलेल्या कामगारांना अंधाराचा फायदा घेऊन रस्त्यात अडवून त्यांना चाकूचा धाक दाखवून त्यांच्याकडील मोबाईल चोरी झाल्याच्या घटना एमआयडीसी चुंचाळे पोलीस चौकीच्या हद्दीत घडल्या होत्या. या चोरांचा शोध घेत असताना त्यांचं नाव आणि ठाव ठिकाणाबाबत गोपनीय माहिती एमआयडीसी पोलीस चौकीचे पोलीस शिपाई अनिल कुऱ्हाडे यांना एका खबऱ्यामार्फत मिळाली. या गोपनीय माहितीची शहानिशा करून चोरांना पकडून पुढील कारवाईसाठी प्रभारी पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस उपनिरीक्षक अतुल पाटील, पोलीस उपनिरीक्षक संदीप शेवाळे आणि पथकास दिल्या. गोपनीय माहितीनुसार पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार आणि पथकाने सापळा लावून आरोपीस ताब्यात घेतलंय. त्याची दोन पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता जबरी चोरी केलेल्या मोबाईलपैकी एक मोबाईल फोन मिळून आला. हा मोबाईल फोन दोन पंचांसमक्ष पंचनामा करून ताब्यात घेतला. या आरोपीकडे त्याचे इतर साथीदाराबाबत जबरी चोरी केलेल्या इतर मोबाईलबाबत कसून तपास करून विचारणा केली असता त्याने त्याच्या साथीदारांचा गुन्ह्यातच सहभाग असल्याचं निश्चित झाल्यामुळे त्यांना अटक करण्यात आली आहे. या अटकेदरम्यान आरोपींकडून तीस मोबाईल फोन, एक धारदार चाकू, दोन मोटारसायकल असा एकूण तीन लाख चोपन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. यामध्ये मंगेश उर्फ मंग्या अंकुश पवार वयवर्ष चोवीस, निलेश उर्फ निल्या देविदास खरे वयवर्ष बावीस, कुणाल रवींद्र पगार वयवर्ष चोवीस आणि आणि कुणाल यादव जाधव वयवर्ष चोवीस असे यातील आरोपींची नावं आहेत. ही कामगिरी नाशिक शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोनच्या मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त अंबड विभागाचे शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश मुगले, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस उपनिरीक्षक अतुल पाटील, पोलीस उपनिरीक्षक संदीप शेवाळे, पोलीस नाईक समाधान चव्हाण, पोलीस शिपाई अनिल कुऱ्हाडे, सुरेश जाधव, श्रीकांत सूर्यवंशी, अर्जुन कांदळकर, दिनेश नेहे, जनार्दन ढाकणे, श्रीहरी बिराजदार, संदीप खैरनार, किरण सोनवणे, हेमंत आहेर, महेश सावंत यांनी पार पाडली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक अतुल पाटील हे करत आहेत. लाल दिवा न्यूजसाठी भगवान थोरात, नाशिक.
अंबड पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक एकशे अठ्ठ्याऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस, भादवी कलम तीनशे ब्याण्णव, तीनशे सत्त्याण्णव, पाचशे चार, पाचशे सहा, चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल होता. नमूद गुन्ह्याच्या तपासाबाबत माननीय पोलीस आयुक्त सो संदीप कर्णिक साहेब, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्रीमती राऊत मॅडम, त्याचबरोबर माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री देश देशमुख साहेब व चुंचाळे पोलीस चौकीचे वरिष्ठ पोलीस नायक कारंडे साहेब यांनी आम्हाला त्याचबरोबर पोलीस शोध पथकाचे संदीप पवार साहेब यांना वेळोवेळी मार्गदर्शन करून नमूद गुन्ह्याच्या अनुषंगाने कारवाई करण्याबाबत तात्काळ सूचना दिल्या व मार्गदर्शन केले. त्या मार्गदर्शन अनु अनुषंगाने पी एस आय पवार साहेब व आम्ही या ठिकाणी अंबड परिसरात योग्य तो आरोपीच्या गुप्त बातमीदारावर मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने माहिती घेऊन त्यांच्याकडून सापळा रचून त्यांना शिताफीने अटक केलेली आहे. अटक आरोपीकडून अंगझडतीमध्ये गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर आरोपित इतर आरोपितांकडून सुद्धा त्यांनी यापूर्वी केलेल्या ठिकाणावर त्यांच्याकडून ज्यांना ज्यांना मोबाईल विक्री केलेले आहेत, त्याचबरोबर त्यांनी काही गिरवी ठेवलेले आहेत, असे लोकांचे मोबाईल आम्ही एकोणतीस मोबाईल, त्याचबरोबर चाकू व दोन मोटारसायकल जप्त करण्यात आहेत. नमूद आरोपी त्याचं सध्या पोलीस कोठडीत आहेत. नमूद गुन्ह्याचा तपास जो आहे तो माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचबरोबर आमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय श्री कारंडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली स्वतः मी करत आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.